पाच डिसेंबर रोजी काकुरवाडी राबोळी बुलडेशनच्या हद्दीमध्ये रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान जबरी चोरीचा प्रकार घडला त्या अनुषंगाने गुन्हे शाखे खंडविरोधी पक्षाचे अधिकारी आणि त्यांची टीम एसीपी पी शेखर बागडे एसीपी सी पी डोंगरे एपीआय तारमळे कापडणीस एपीआय आणि पी एस आय राठोड पीएसआय तावडे आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा तपास केला यामध्ये फिर्यादी सुनीता पिल्ले या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे जात होत्या त्यांची गाडी त्यांचं वाहन हे रस्त्यामध्ये दोन मोटरसायकल आणि इतर आरोपींनी अडून त्यांच्याकडची जी रोख रक्कम होती तो लुटण्याचा प्रकार झाला त्या अनुषंगानं खन्नविरोधी पथकात अधिकाऱ्यांनी टीमने तपास केला त्यामध्ये अद्याप एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यामध्ये आहे या गुन्ह्यामध्ये अद्यापपर्यंत एकवीस लाख सत्त्याण्णव हजारचा मुद्देमाल जप्त केलेला आहे त्यामध्ये दोन मोटरसायकल एक गावठी कट्टा आणि रोख रक्कम साडेसात लाख ज्यामध्ये एक लाख भारतीय चलनातील नोटा आहेत आणि साडेसात लाखाच्या दुबईच्या दिनार चलनाच्या दिन नोटा आहेत असा अद्यापर्यंत एकूण तपास सुरू आहे याच्यामध्ये प्रेम हरचंदी चंदानी याला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला जो मुख्य आरोपी आहे आणि या एकूण सहा आरोपी पैकी नीता नावाची जी महिला आरोपी आहे तिनं या संपूर्ण प्रकरणाची टीम दिलेली आहे ती फिर्यादी सुनीता पिल्ले यांच्या परिचित आहे ओळखीची आहे तिनं त्या संपूर्ण प्रकरणाची टीप दिलेली आहे आणि गुन्हा घडवून आणलेला असं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे त्याचबरोबर मुख्य आरोपी प्रेम हरचंदाने याच्यावर देखील अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर सुद्धा काही गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने तपास सुरू आहे त्याचबरोबर या आरोपींनी महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी काही अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत याचा देखील तपास सुरू आहे गावटीकटा आम्ही तपासामध्ये जप्त केलेला आहे तो देखील कुठून आणलेला आहे त्याच त्याने कुठून खरेदी केलेला आहे त्याचा देखील तपास सुरू आहे